हॅलो फ्रेंड, आता आपण आलेलो आहोत मावळ तालुक्यातील बेबड ओहोळ. होळ म्हणजे एक ऐतिहासिक अशा पद्धतीचं गाव. जवळजवळ 2000 वर्षापूर्वीच्या अशा पद्धतीची दृष्ट्या याला कुठल्याही प्रकारचा आधार स्थानिक लोकांना माहीत नसल्यामुळं या ठिकाणी काही गोष्टी ह्या अशा राहिल्यात. मी या ठिकाणी उभ्या असलेला ह्या गोरखचिंच या झाडाखाली बसलेला आहोत आणि या ठिकाणी असलेलं एक अतिशय ऐतिहासिक ठिकाण, ऐतिहासिक बाब मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. मित्र हो, अनेक ठिकाणी फिरत असताना अनेक हिंदू संस्कृतींमध्ये अनेक काही कुतूहलातील बऱ्याच गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात, परंतु त्याकडे आपण सुजाणतेनं पाहणं गरजेचं आहे. अनेक गावामध्ये आपण जेव्हा जातो त्यावेळी गावातील मंदिरांच्या सभोवताली अनेक शिल्पे पाहायला मिळतात. मी मावळ तालुक्यातील बेबड ओहोळ या ठिकाणी आलो. लहानपणापासून पाहत असताना अनेक प्रकारच्या मूर्ती इथं पाहायला मिळायच्या, परंतु पुरातत्वशास्त्राचा अभ्यास करताना त्यावेळचे आमचे मार्गदर्शक माननीय SV Chavan sir व श्री देगलूरकर सर यांनी मूर्तिशास्त्र शिकवत असताना अनेक प्रकारच्या वीरगळ, मूर्ती, शिल्पमंदिर प्रकार यांचे उत्तम मार्गदर्शन केलं. अनेक ठिकाणी गेल्यावर मला या शिल्पांचे फार कुतूहल वाटतं. या गावामध्ये मी आल्यानंतर मला गंडभेरुंड पाहायला मिळालं. अतिशय दुरापास्त असलेलं हे शिल्प आहे. याचा कालखंड साधारणपणे 9व्या शतकापासून पाहायला मिळतो. अनेक ठिकाणी पक्ष्यांचे, प्राण्यांचे चित्रविचित्र भयानक शिल्प पाहायला मिळतात, परंतु या शिल्पांची माहिती पुस्तकांमध्ये मात्र सापडत नाही. पुराणांमध्ये याचा बराचसा उल्लेख मिळतो. भरतमुनींनी लिहिलेल्या भरतकोश या ग्रंथात गंडभेरुंडचा उल्लेख आढळतो. याशिवाय ऋग्वेदात, अथर्ववेदात मुंडक, श्वेताश्वेत पक्षाचा उल्लेख आलेला आढळतो. लहानपणी वाचलेले पंचतंत्र, सिंहासन बत्तीशी किंवा हितोपदेश या बोधपर कथेत दोन तोंडाचा पक्षाचा उल्लेख येतो. यातील बऱ्याच कथा लोककथा होत्या, त्या प्राचीन काळापासून चालत आलेले होते, त्यामुळे त्यांचे अस्तित्व आपल्याला नाकारता येत नाही. परंतु असा पक्षी होता का नाही या संदर्भात माहिती नाही. gandbherund या शब्दाची उत्पत्ती कर्नाटकात दिसते. गंड या शब्दाचा अर्थ वीर, योद्धा व भेरुंड या शब्दाचा अर्थ द्विमुख म्हणजे दोन तोंड असलेला पक्षी.
जैन साहित्यामध्ये पक्षाला भारुंडा असे नाव दिलेले आहे, परंतु त्या पक्षाला तीन पाय दाखवलेले आहेत. परंतु कोणत्याही शिल्पात तीन पाय मात्र आपल्याला पाहायला मिळत नाही. भारुड या शब्दाचा अर्थ पुराणात येणारे दाखले, वेगवेगळ्या प्रकारच्या राजसत्तांनी केलेले उल्लेख हे पाहून लक्षात येते gandbherund हा प्रचंड ताकदीचे व शौर्याचे प्रतीक आहे. याचा संदर्भ विष्णूच्या वाहन असणाऱ्या गरुडाशी जोडलेला जातो. भगवान विष्णूंनी नरसिंहाचा अवतार घेऊन हिरण्यकश्यपूचा वध केला. नरसिंहा अवतार हा सिंहाचे तोंड आणि मनुष्याचे शरीर घेऊन बनलेला असल्याचे अधिक शक्तिशाली होता. त्यामुळे त्याने या शक्तीचा दाह व्हायला लागला. त्याला शांतता मिळत नव्हती. अतिशय उग्र, भयानक, भेसूर अशा पद्धतीचा त्याचा आवाज हे पाहून जनमानस आत करायचं म्हणून सर्व देव हे शंकराकडे गेले. शंकराने शरभाचे रूप घेऊन नरसिंहाला शांत केला. म्हणून मग विष्णूने शरभापेक्षा ताकदवान असलेला gandbherund म्हणजे दोन तोंडाच्या गरुडाचे रूप घेऊन शरभाला शांत केले, अशी कथा आहे. परंतु या कथेचा पुरावा असा कुठं काही पाहायला मिळत नाही. इतर कथेसारखीच ही कथा आहे. त्यामुळे एक कळतं की gandbherund आणि शरभ हे एकमेकांचे शत्रू दाखवलेले आहेत, वैरी दाखवलेले आहेत. त्यामुळं काय बहुतांश किल्ल्यावर आढळणाऱ्या गंडभेरुंडाच्या शिल्पांच्या शरभ हा नक्की असतोच. एकतर gandbherund शरभाचा पराभव करून दाखवलेला असतो. या कथेवरून गंडभेरुंडची कल्पना आलेली असावी, कारण महाराष्ट्रात अशा कथांना शिल्प स्वरूपात दाखवणे हे पूर्वीपासून चालत आलेले आहे. gandbherund शरभ यांच्यातील युद्धाला अनेक पौराणिक कथेचा आधार असावा. gandbherund हे गरुडासारखा होता. आपल्या दोन्ही चोचीमध्ये व पंजामध्ये हत्ती पकडून धरलेला आहे आणि ह्याच याच्या मुद्रा विजयनगरच्या साम्राज्यात कतिपय शिक्क्यामध्ये पाहायला मिळते. दक्षिण भारतामध्ये अनेक मंदिरावर gandbherund पाहायला मिळते. म्हैसूर रियासतीचे ते राजचिन्ह म्हणून त्याचा वापर सुरू झाला आहे. इंग्लिश लेखकांनी या संदर्भात अनेक उल्लेख केलेला पाहायला मिळतो. त्याच्या संदर्भात काही गायत्री मंत्रसुद्धा आहे. शरभाषकाय विद्महे वज्रतुंडाय धीमही तनु gandbherund प्रचोदयात.
ही श्री वेरुंडा नित्य गायत्री मंत्र ओम भेरुंडाय विद्महे विषहराय धीमहि तनो नित्य प्रचोदयात अशा पद्धतीचे गंडभेरुंडाचे मंत्र त्या ठिकाणी जपले जायचे. gandbherund हे अतिशय दुर्मिळ अशा पद्धतीचं शिल्प आहेत. असे शिल्प त्या काळात होती. फार पूर्वी अनेक विरगळांच्या मध्ये हे पाहायला मिळतं. फार पूर्वी जे शूर वीर योद्धा होते यांनी केलेला पराक्रम, हा पराक्रम पाहिल्यानंतर त्यावेळच्या राजसत्तेने जे शूर होते त्यांच्या घरासमोर अशा पद्धतीचे वीरगळ उभे केलेले होते. परंतु 12व्या 13व्या शतकानंतर मात्र हे विजयनगरचं साम्राज्य नष्ट झालं. पुढे अनेक पिढ्या झाल्या, यवनांचं आक्रमण झालं, राजसत्ता बदलली गेली, परंतु आपल्या घरासमोर मांडलेला हा वीरगळ कशाचा आहे हे पुढच्या पिढीला काय माहीतच नाही. मग करायचं काय? मग अशा पद्धतीचे वीरगळ आहेत. हे बरेचसे वीरगळ भैरोबाच्या मंदिरासमोर किंवा शंकराच्या मंदिरासमोर आणून ठेवले जायचे. त्यामुळं कोणाच्या घराचा तो योद्धा होता किंवा कोणाच्या वंशावळीत होता त्याचा पुरावा त्यामुळे आता आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि हे सगळे वीरगळ अशा पद्धतीचे जे सिम्बॉल्स आहेत हे मात्र केवळ शिल्पाच्या स्वरूपात आता मंदिराच्या सभोवती पाहायला मिळतात. मित्र हो, गंडभेरुंडची माहिती घेत असतानाच या विरगळाच्या पूर्वेच्या बाजूला सुद्धा एक वेगळ्या प्रकारचं असं शिल्प मला या ठिकाणी पाहायला मिळालं. अतिशय दुरापास्त आहे. gandbherund जसं आश्चर्यकारक आहे तसंच हे समोर दोन अश्वारूढ लोक, त्या दोघांच्या वर चंद्र सूर्य कोरलेले आहेत. म्हणजे जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत तुमची कीर्ती राहील. या ठिकाणी एक कामधेनू आहे. हे कामधेनू वासराला पाजत आहे. हिला पाच तोंड दाखवलेले आहेत. पाच तोंड ही पंचमहाभूतांची प्रतीकं आहेत. खाली दोन जी तोंड आहेत ते भूमी आणि जलाचं प्रतीक आहे. साईडला हवा आणि अग्नीचं प्रतीक आणि वर तोंड जे आहे ते आकाशाचं प्रतीक. आणि ही उधळलेली अशा पद्धतीची गाय आहे, त्याची शेपूट वर आहे. म्हणजे ही जी गाय आहे ही कामधेनू आहे. ही यादवांच्या ताकदीचं प्रतीक, ही सुसंस्कृतीचं प्रतीक अशा पद्धतीची ही गाय यांनी या ठिकाणी कोरलेली आहे. हिंदू संस्कृतीत त्या काळामध्ये गाईला फार महत्त्व आहे, म्हणून ही गाय या ठिकाणी एक उठाव शिल्पामध्ये कोरलेली पाहायला मिळते. बेसॉल्ट प्रकारचा दगड यासाठी त्यांनी वापरलेला आहे आणि अतिशय प्रपोर्शनबद्ध अशा पद्धतीचं हे गाईचं शिल्प इथं मला पाहायला मिळालं. या संदर्भात आपल्याला काही माहिती असेल तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. शेजारी पहा, ही गजलक्ष्मी आहे. ह्या गजलक्ष्मीमध्ये बसलेले असून दोन बाजूला हत्ती तिला अभिषेक करत आहेत. अशा पद्धतीची ही गजलक्ष्मी इथं मला पाहायला मिळाली. ती शांत अगदी पद्मासन आहे. शेजारी एक वीरगळ आहे, हातात तलवार घेऊन तो युद्ध करतोय, तशा पद्धतीचं शिल्प इथं पाहायला मिळाले. परंतु या विरगळाच्या दोन्ही बाजूला मात्र साधं शिल्पांकन केलेलं आहे आणि शेजारी अनेक वीरगळ आहेत. तुटलेल्या स्वरूपात अशा पद्धतीचे हे वीरगळ आहेत. हे वीरगळ म्हणजे आपल्या या गावांमध्ये आपल्या देशाने जे काही भोगलं आहे, अनेक जी सत्ताधारी त्यांचा जाच जुलूम सहन करून मानवांनी जे सहन केलं ते दगडांनी सुद्धा या ठिकाणी भोगलेलं आहे. आणि ते किती भोगले, त्यावेळचा चकचकीतपणा गेलेला आहे. अतिशय ओबडधोबड स्वरूप या शिल्पांना आलेलं दिसून येतं. गावातल्या लोकांचं मला विशेष आभार मानायला पाहिजे की त्यांनी एक छानपैकी चौथरा करून हे सगळं बसवलेलं आहे. समोर साते आसरा आहेत, एक तुटलेला वीरगळ आहे. या ठिकाणी काही चांगल्या स्वरूपातील विरगळसुद्धा या गावातल्या लोकांनी अतिशय छानपैकी मांडलेलं आहे. जे उपलब्ध आहे ते समोर मांडलेलं आहे. याबद्दल त्यांना द्यावा तेवढा धन्यवाद हा थोडाच आहे. गाव तसं ऐतिहासिक. या गावामधली गोरखचिंचसुद्धा फार अवाढव्य आहे. म्हणजे जवळजवळ तिचा घेरा फार मोठा आहे. सुमारे 1000 वर्षापेक्षाही जास्त तिचं आयुष्य असावं आणि फांद्यासुद्धा फार विस्तारलेल्या अशा पद्धतीची ही गोरखचिंच असं तिला म्हणतात. ही लोकं गोरखचिंच म्हणतात. अशा पद्धतीची झाडं बडोद्यामध्ये सुद्धा पाहायला मिळतात. तर वडोदरा शहरामध्ये सुद्धा अशा पद्धतीची झाडं आहेत. परंतु ही दुर्मिळ झाडं काही ठराविक ठराविक गावामध्येच आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे अतिशय आश्चर्यकारक अशा पद्धतीच्या काही ठेवी आपल्या या समाजाने, लोकांनी आपल्या समाजात राखून ठेवलेलं आहे आणि त्याचं संरक्षण करणं आपलं काम आहे. तिथं स्वच्छता राखली पाहिजे, पावित्र्य राहिलं पाहिजे, त्यांच्या उदात्तपणाचं आपण रक्षण केलं पाहिजे. ही अशा पद्धतीची खुणगाठ आपण आपल्या मनामध्ये बांधू आणि अशाच अनेक जी संस्कृती आहे, जिथं जिथं तुम्हाला जे दिसल ते तुम्ही एकमेकांशी आपण चर्चा करू कॉमेंट्स बॉक्समध्ये. याच्या व्यतिरिक्त आपल्याला जर काय अधिक माहिती असेल तर ती तुम्ही मला कळवा. या ठिकाणी समोर एक दीपमाळ आहे, ती सुद्धा अतिशय पुरातन अशा पद्धतीची दीपमाळ अतिशय उंच आहे. म्हणजे पुरातन संस्कृतीचा एक अमूल्य ठेवा या गावातील लोकांनी जतन ठेवलेला आहे आणि त्यांनी जतन करून ठेवल्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. धन्यवाद.